शपथविधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आले. प्रत्येक विभागांना 100 दिवसाचा कार्यक्रम सादर करण्याच्या सूचना फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पारदर्शकता, गतिशीलता आणि प्रामाणिकता यावर अधिक भर देण्याच्याही सूचना फडणवीसांनी दिलेल्या आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेत अभिनंदन केले. राहुल नार्वेकरांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दानवेंनी अभिनंदन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी अध्यक्ष निवडीवेळी बहिष्कार घातला होता, तर दुसरीकडे दानवेंनी केलेल्या अभिनंदनामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं अभिनंदन केलं. नार्वेकरांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर गोऱ्हेंनी सदिच्छा देत भेट घेतली. विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची बिनविरोध निवड झाली आहे, त्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नार्वेकरांचं अभिनंदन केले. कायद्याची उत्तम जाण असणारे अध्यक्ष सभागृहाला मिळालेत अशा शब्दात शिंदेंनी नार्वेकरांचं अभिनंदन केलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केले. संतांच्या वाणीचा उल्लेख करत अमृताहुनी गोड नाम तुझं देवा, संतांच्या वाणीतही तुमचं नाव असल्यानं तुम्ही विरोधकांना गोड वागणूक द्यावी अशी मागणी आमदार रोहित पाटील यांनी केलेली आहे. तुम्ही तरुण अध्यक्ष आहात तसा मी तरुण आमदार, त्यामुळे एक नंबरच्या वकिलाप्रमाणे माझ्याकडेही लक्ष असू द्या असा टोला आमदार रोहित पाटील यांनी लगावला. विधानसभा अध्यक्षांचं अभिनंदन करत असताना रोहित पाटलांनी टोलेबाजी केली आहे. बीडच्या अंबेजोगाई इथल्या स्वामी रामानंद शासकीय रुग्णालय बनावट औषध पुरवठा प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटनेता सुषमा अंधारे संतप्त झाल्यात. रुग्णालयामध्ये जाऊन भेट घेत त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करत जाब विचारलाय. तर या प्रकरणी तत्कालीन मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची अक्षम्य चूक असल्याचं अंधारे म्हणाल्या. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार असल्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली आहे. 16 ते 21 डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे. नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार 13 डिसेंबरला होण्याची शक्यता आहे. राजभवनात राज्यपाल नव्या मंत्र्यांना शपथ देणार आहेत. बैठकीत 13 तारखेला विस्तार करण्यावर चर्चा आणि एकमत झाल्याची माहिती आहे. तसंच मंत्रिमंडळात किती आणि कोण कोण असणार यावर देखील निर्णय घेतला जाणार आहे. विशेष अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यपालाचं विधिमंडळात अभिभाषण झालं. त्यावर नागपूरमधील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात चर्चा होणार आहे. दरम्यान राज्यपालाच्या अभिभाषणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या आमदारांनी बहिष्कार टाकला होता. जगदीप धनखडांविरोधात इंडिया आघाडी अविश्वासाचा प्रस्ताव आणणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. सभापती विरोधकांना बोलू देत नसल्याचा आरोप करण्यात आला. तर याबाबत प्रस्तावावर इंडिया आघाडीच्या 50 खासदारांच्या सह्या असल्याची माहिती मिळते. विधान परिषद सभागृह नेता म्हणून एकनाथ शिंदेंची निवड झाली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी ही घोषणा केली आहे. नव्या सरकार स्थापनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेचे सभागृह नेता म्हणून निवड करण्यात आली आहे. बेळगावच्या प्रश्नावरून खासदार संजय राऊत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चांगलीच जुंपली आहे. अटकेच्या भीतीनं शिंदेंनी बेळगावकडे दुर्लक्ष केल्याचं संजय राऊतांनी म्हणत निशाणा साधलाय. तर 1986च्या आंदोलनात मला अटक करण्यात आली होती असं एकनाथ शिंदेंनी स्पष्ट करत प्रत्युत्तर दिलंय.
गरज पडल्यास उद्धव ठाकरे बेळगावला जाणार अशी माहिती आमदार सुनील प्रभू यांनी दिली आहे. तर मराठी माणसासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बेळगावला जाणार असून वेळ आल्यास आदित्य ठाकरेही जाऊ शकतात अशी माहिती प्रभूंनी दिली. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो कर्नाटकमधील सरकारनं विधानसभा सभागृहातून काढला असल्यास त्याचा आम्ही निषेध करतो अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरेंनी दिली. तर राजकारणात महापुरुषांना आणू नये असं वक्तव्य करत आदित्य ठाकरेंनी बावनकुळेंना प्रत्युत्तर दिलंय. कर्नाटक सरकारकडून बेळगावमध्ये मराठी बांधवांवर अत्याचार आणि मुस्काटदाबी होते, त्यामुळे बेळगावला केंद्रशासित प्रदेश जाहीर करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते अंबादास दानवेंनी केली आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्राला पाठवावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. बेळगाव प्रश्नी आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिले. बेळगाव कारवार हा केंद्रशासित प्रदेश करा अशी मागणी ठाकरेंनी फडणवीसांकडे केली आहे. तसंच बेळगावच्या प्रश्नावर तोडगा काढण्याच्या मागणीचं पत्र ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. नागपुरात मुस्लिम समाजाकडून बांगलादेशमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ रॅली काढण्यात आली. ताजबाग परिसरात ही रॅली काढण्यात आलेली आहे. भारतीय मुस्लिम समाज बांगलादेशी हिंदूंच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं मुस्लिम समाजानं म्हटलंय. बेळगाव प्रकरण चिघळण्यामागचं मुख्य कारण काँग्रेस असल्याचं वक्तव्य शिवसेना नेते दिलीप लांडेंनी केले. तर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीला लात मारत मराठी माणसांसाठी बाहेर पडावं असंही लांडे यांनी म्हटलंय. आमदार सत्यजित तांबेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिले. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, तसंच हिंदू धर्मियांचा आध्यात्मिक गुरु चिन्मय कृष्णदास यांना अन्यायकारक पद्धतीने अटक करण्यात आली, त्यामुळे हिंदू धर्मियांना संरक्षण मिळण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी तांबेंनी पत्राद्वारे केली आहे. शेतकऱ्यांच्या विरोधामुळे बंद करण्यात आलेली शंभू सीमा खुली करण्यासाठी दाखल करण्यात आलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. कुणीतरी केवळ लोकांना दाखवण्यासाठी आणि प्रसिद्धीसाठी खटले दाखल करण्यासाठी आले आहेत असं कोर्टानं म्हटलंय. आदित्य ठाकरे वरळी दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी गोल्फादेवी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तर निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघात आले होते. त्यांनी मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधला. आम आदमी पार्टीनं दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. यात दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना जंगपुरा इथून तर अवध ओझा यांना पटपरगंजमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. समाजवादीचे आमदार अबू आझमींनी महाविकास आघाडीला दिलेल्या सोडचिठ्ठीवर आमदार आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. अखिलेश यादवांची समाजवादी पार्टी आमच्या सोबत असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर अखिलेश यादवांना विचारूनच महाविकास आघाडी सोडल्याचं प्रत्युत्तर आमदार आझमींनी दिलं.
आणि एक मिनिट, मी हे परत एकदा सांगतो, अखिलेशजींची जी सभा आहे ती आमच्यासोबत इंडिया आघाडीमध्ये आणि ते तिथे चांगलं काम करतात.
उद्धव ठाकरेंनी मनसेला दिशा नसलेला पक्ष म्हणून हिनवलं होतं, त्यावर उद्धव ठाकरेंना आयता पक्ष मिळालेला आहे, तो आता रसतळाला जात असल्याचं मनसेचे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी म्हटलंय. राज ठाकरेंनी स्वतः निर्माण केलेला पक्ष असून निवडणुकीत यश अपयश येत असतं, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी असं मनोज चव्हाणांनी म्हटलंय.
सत्तेसाठी काहीही करणारे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाहीत, अशी टीका भाजप नेते प्रवीण दरेकरांनी केली. तर ठाकरे हे हिंदुत्वापासून दूर केल्याची टीकाही दरेकरांनी केली. सरकार फक्त आश्वासनं देतं मात्र करत काहीच नाही, अशी टीका काँग्रेस नेते भाई जगताप यांनी केली. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन फडणवीसांनी दिलं होतं. आता जर काही झालं नाही तर आम्ही गोंधळ घालू, असा इशाराही भाई जगतापांनी दिला. 1,500 रुपयात बहिणींची मतं विकत घेतल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. एका घरात 3 महिलांना पैसे दिलेत, आता पैसे आणणार कुठून? दिलेले पैसे परत घेऊ नका, बहिणींना नोटिसा पाठवू नका, असा टोला संजय राऊतांनी सरकारला लगावला. आमदार उत्तम जानकर उद्या निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत. आपला मतदारसंघ ट्रायलसाठी द्यायला तयार असल्याचं जानकरांनी म्हटलंय. तसंच बॅलेटवर निवडणुका घ्या, आपण राजीनामा द्यायला तयार असल्याची भूमिका आमदार उत्तम जानकरांनी घेतली आहे. साताऱ्यातील कराड तालुक्यातील कोळेवाडीत ईव्हीएम विरोधात ठराव करण्यात आला. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा होण्याची दाट शक्यता असल्यानं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी कोळेवाडी ग्रामस्थांनी केली आहे. बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घेण्यास आजची सभा सर्वानुमते मान्यता देते, असा 27 नोव्हेंबरला ठराव घेण्यात आला. पुण्यातील महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार विधानसभा निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. ईव्हीएम बाबत निर्माण झालेल्या संशयाबरोबरच निवडणुकीतील गैरप्रकारांबाबत उमेदवार पुराव्यानिशी तक्रार दाखल करणार आहेत. पुणे जिल्ह्यातील एकूण 11 पराभूत उमेदवार याचिका दाखल करणार आहेत. मंत्रिपदाच्या मागणीसाठी अपक्ष आमदार शरद सोनवणेंनी आंदोलन केले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून मंत्रिपदाची मागणी केली आहे. शिवजन्मभूमीचा करू सन्मान, महायुती देईल स्थान, अशा घोषणाही सोनवणेंनी दिल्या. जळगावमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्याविरोधात भाजप प्रचंड आक्रमक झाली. जळगाव मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्या विरोधात मनपाच्या पाईपलाईनचे पाईप चोरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी सुनील महाजन यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी भाजपनं आंदोलन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात ठाणे भाजप महिला मोर्चा आक्रमक होत राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. ठाणे भाजप कार्यालयाबाहेर लाडक्या बहिणीकडून संजय राऊत यांचा यावेळी निषेध करण्यात आला.